कोकण सृष्टीसौंदर्याने भरभरून नटलेली ही जागा. असंख्य धबधबे, सुपीक जमीन आणि पाणथळ जागांमुळे इथे रंगीबेरंगी फुलं, पक्षी आणि फुलपाखरं हमखास दिसतात. कोकणात येणाऱ्या पर्यटकांना आणि इथल्या शाळकरी मुलांना या सृष्टीवैभवाची माहिती मिळावी या संकल्पनेतून अनिरुध्द फडके यांनी साकारलं अरण्यवत. मूळच्या पुण्याच्या असणाऱ्या अनिरुद्ध यांचा मूळ व्यवसाय आर्किटेक्ट, पण कोकणावरचं प्रेम आणि निसर्गाची आवड म्हणून त्यांनी कोकणातल्या गिमवी गावाजवळ अरण्यवत उभारलंय. चिपळूण गुहागर मार्गावरून गिमवी फाट्यावरना उजवीकडे वळलं की काही अंतरावरच अरण्यवत येतं. अरण्यवत हे एक नेचर इन्फॉर्मेशन सेंटर म्हणजेच निसर्ग परिचय केंद्र आहे. इथे पुरेसं पार्किंग उपलब्ध असून पार्किंगच्या थोड्या जवळच इन्फॉर्मेशन सेंटरची बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगच्या बाहेरच्या भिंतीवर महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू ब्लू मॉर्मॉन आणि कमांडर बटरफ्लाय ह्या दोन फुलपाखरांची सुंदर चित्र आपलं तिथे स्वागत करतात. अरण्यवतमध्ये चार सेक्शन्स आहेत. त्यातलं पहिलं सेक्शन हे एक ऑडिओ व्हिज्युअल रूम आहे, जिथे आपल्याला पर्यावरण, त्यातले बदल आणि माणसाचा पर्यावरणावरचा वाढता अतिरेक याविषयीची माहिती देणारे तीन व्हिडिओज दाखवले जातात. जवळच भिंतीवर कोकणात दिसणाऱ्या दुर्मिळ आणि नष्टप्राय होत चाललेल्या प्राणी आणि पक्ष्यांविषयी माहिती दिली आहे. दुसरं सेक्शन आहे पक्ष्यांशी रिलेटेड. कोणता पक्षी कशा प्रकारचं घरटं बनवतो. तसंच बर्डिंगमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्या हॅबिटॅटमध्ये कुठला पक्षी दिसतो, या सगळ्यांचे छान बोर्ड्स इथे लावलेत. इथली आणखीन एक सुंदर गोष्ट ती म्हणजे पक्ष्यांच्या पायाच्या रचनेनुसार आपण कोणते वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवलेत हे एका इंटरॅक्टिव्ह बोर्डमध्ये इथे दाखवलं आहे. तसंच पक्ष्यांच्या चोचीच्या रचनेनुसार आपण कोणते प्रोडक्ट्स बनवले त्याचंसुद्धा इथे एक इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. हजारो मैल प्रवास करून आपल्याकडे येणाऱ्या मायग्रेटरी पक्ष्यांबद्दल डिटेल माहिती हा बोर्ड आपल्याला देतो. इथल्या एका बोर्डवर पक्ष्यांचे विंग स्पॅन किती मोठे असू शकतात ह्याची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच काही स्पेशलिस्ट पक्ष्यांच्या वेगवेगळ्या चोचीसुद्धा इथे दाखवण्यात आल्या आहेत. तिसरं सेक्शन आहे मॅनग्रूव्जचं. मॅनग्रूव्ज म्हणजे खारफुटीची जंगलं.
मॅनग्रोव्ज आपल्या किनाऱ्यांना समुद्राच्या तडाख्यांपासून वाचवतातच, पण मॅनग्रोव्ज एक खूप रिच इकोसिस्टमसुद्धा आहे. या सेक्शनमध्ये आपल्याला मॅनग्रोव्जमध्ये दिसणारे प्राणी, पक्षी, त्याचप्रमाणे किनाऱ्यांवर दिसणारे वेडर्स यांबद्दल छान माहिती दिलेली. मॅनग्रोव्जमध्ये दिसणाऱ्या वेगवेगळ्या प्राण्यांबद्दल इथे डिटेलमध्ये माहिती दिली. तसंच वेडर्समध्ये किनाऱ्यापासून कोणत्या अंतरावरती कोणता पक्षी बघायला मिळतो आणि त्याची चोच त्या खाण्यासाठी कशी डेव्हलप झाली आहे हे खूप छान प्रकारे इथे बोर्ड्सवर दाखवलं आहे. चौथं सेक्शन आहे ते म्हणजे मरीन इकोसिस्टम, म्हणजेच सागरी परिसंस्थेबाबत. इथे सागरी जीवांचे संरक्षण आणि संवर्धन याविषयी देखील माहिती दिली आहे. सागरी सस्तन प्राण्यांच्या इन्फोग्राफिकमध्ये ब्लू व्हेल माशाचं size comparison S T bus बरोबर केलं आहे. एक व्हेल ही अडीच एस टी बसेस इतकी मोठी असते, तर तिचं वजन हे चाळीस हत्तींच्या वजना एवढं असतं. इथे मागील बाजूस कोकणात दिसणारी फुलपाखरं, फुलपाखरांचा जीवनक्रम आणि बेडकांचा जीवनक्रम दाखवलाय. अरण्यवतचं शेवटचं दालन आहे प्रदूषणाबाबतचं. मनुष्याने कचरा, केमिकल आणि प्लास्टिकच्या अतिवापरामुळे पर्यावरणावर होणाऱ्या दीर्घकालीन अपायांबद्दल इथे माहिती दिली आहे. खरं तर अरण्यवतमध्ये आणखी खूप इन्फॉर्मेशन छान फलकांच्या रूपात प्रेझेंट केलेली आहे. जर तुम्ही चिपळूणला राहत असाल किंवा काही कारणास्तव चिपळूण किंवा गुहागरला जाणार असाल तर जवळच्याच गिमवी गावातल्या अरण्यवतला नक्की भेट द्या. तिथले नागसेन कदम आणि अनिरुध्द फडके यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन.
I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.